हाय हॅलो नमस्कार, मी वर्षा महाजन माझ्या चॅनलवरती तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते. तर कशा आहात तुम्ही सर्वजण? I hope तुम्ही सर्वजण ठीक असाल. तर इथे संध्याकाळची वेळ आहे आणि मी कॉफी बनवत आहे. जरा डोकं दुखत होतं म्हणून मी कॉफी बनवत आहे. तर या तुम्ही पण कॉफी प्यायला. आणि इथे मी थोडंसं शूट केले माझा वंशचं, तो खूप मस्ती करत होता. दीदीचं दीदीची स्कूल बॅग पाठीला लावून त्याचं चालू होतं काहीतरी. छोटासा आहे तो, त्याचं दिवसभर चालू राहतं, दिवसभर मस्तीच चालू राहते त्याची. आणि त्याच्यासोबत खूप छान वाटतं मला, कसा वेळ जातो काही समजतच नाही. तर मी इथे संध्याकाळची कलेजी फ्राय करत होती. यांनी कलेजी आणली होती म्हणून ती थोडी फ्राय करणार होती. तव्यामध्ये तेल घेतलेलं होतं आणि त्याच्यात मी आलं लसूणची थोडी पेस्ट टाकली होती आणि त्याच्यामध्ये मी जे कलेजी धुवून घेतली होती ती टाकलेली. स्वच्छ धुवून घ्यायची आहेत आपल्याला कलेजी, लिंबू आणि हळद टाकून, आणि खूप वेळ चांगली शिजवायची आहेत त्यांना झाकण ठेवून. आणि त्याच्यात चवीपुरतं मीठ टाकलेलं आणि चवीला खूपच छान झालेली. तुम्ही अशी पद्धत एकदा ट्राय करून बघा तुमच्या घरी, तुम्ही जर खात असाल तर कलेजी. आणि त्याच्यामध्ये मी मसाले ॲड केलेले, इथे हळद टाकलेली होती आणि लाल तिखट टाकलेला आणि थोडासा चिकन मसाला टाकलेला आणि ते परतून घेतलेलं होतं. आणि थोडा वेळ असंच हे पाणी निघत राहतं आणि त्याच्यानंतर आपोआपच पाणी निघून जातं आणि खूप अशी खायला टेस्टी बनते. तर चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. आणि पाहू शकता किती छान झालेली, दिसत पण खूप छान होती आणि सर्वांना खूप जास्त आवडली. इथे फोटो लावलेला आहे मी, पाहू शकता तुम्ही.